नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर हा माझा तिसरा ब्लॉग आहे सासवडमधला आणि आपण आलेलो आहोत सोपानदेव मंदिरात, जे की माझ्या मागे आहे. तर आता आम्ही त्या मंदिरात जाऊ, दर्शन घेतो आणि तुम्हाला दाखवतो की या मंदिराचा परिसर कसा आहे. चला तर मग पहिले दर्शन करूया आणि मग मी तुम्हाला दाखवतो या मंदिराचा परिसर. हे बघा, हे इथे आपण गाडी पार्किंग केलेली आहे. मंदिराच्या समोरच एक मस्त असं खूप मोठं असं चिंचेचं झाड आहे. हे बघा, आणि हे नदी पात्र आहे इकडं आणि तो अरविंद तिकडनं येतोय. आणि तो मगाशी मी ते संगमेश्वरचं टेम्पल होतं ना, ते बघा मी तुम्हाला दाखवतो की ते त्या बाजूला आहे, ते तिकडच्या बाजूला आहे एकदम ते व्हाईटवालं. आणि हे बघा, ऊन लागतोय आता मला. हे बघू शकता तुम्ही कसं मंदिर आहे, एकदम छान असं. चला तर आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. आता ऊन वाढत चाललंय, गरम पण खूप होतं इकडे.
पुण्यापासून तीस किलोमीटर अंतरावर सासवड या तालुक्याच्या ठिकाणी कर्रा आणि चांबळी नद्यांच्या संगमावर हे समाधी मंदिर उभे आहे. काहीसे उंचावर असलेल्या या मंदिर परिसरात प्रवेश करताच प्रथम नागेश्वर मंदिर दिसते. नागेश्वर मंदिर संत सोपानदेवांच्या आधीचे असून या मंदिराच्या मागच्या बाजूस सोपानदेवांनी समाधी घेतली. समाधी वर्णनाच्या अभंगात या मंदिराचे वर्णन आले आहे. गाभारा व सभामंडप अशी रचना असून पूर्ण बांधकाम दगडी आहे. समोरील पटांगणात नंदी आहे. या मंदिरावर अलीकडच्या काळात संगमरवरी फरशी बसवण्यात आली असून यावर सोपानदेवी हा ग्रंथ कोरलेला आहे. नागेश्वर मंदिरातील जुनी पिंड गाभाऱ्यातच एका बाजूला ठेवण्यात आली असून सध्या दिसते ती पिंड नवीन बसवण्यात आली आहे. याशिवाय गाभाऱ्यात पार्वती व गणपतीच्या मूर्ती आहेत.
महाराष्ट्राला शूरवीरांची आणि संतांची मोठी परंपरा लाभली आहे. वारकरी संप्रदायाची पताका ज्यांनी आपल्या खांद्यावर घेऊन या संप्रदायाला समृद्ध करण्याचे काम केले, असे अनेक संत आहेत. या संतांनी सोपी भाषा व रसाळ वाणीने या मातीत भक्तीचा मळा फुलविला. याच संत परंपरेतील मानाचे संत म्हणजे ज्ञानेश्वरांचे धाकटे बंधू संत सोपानदेव. मुख्य सभा मंडपात आल्यावर आपल्याला मध्यभागी महाबली वीर हनुमानांची मूर्ती बघायला मिळते. अनेक लाकडी खांबावर हा मंडप उभा असून यातले सहा लाकडी खांब कलाकुसरीने भरलेले आहेत. द्राक्षांसारख्या फळांच्या वेल खालून वर गेलेल्या असून यावर खेळणारी लहान मुले, पोपट कोरलेले आहेत. याच मंडपात रोजचे प्रवचन व विशेष दिवशी कीर्तनाचे कार्यक्रम होतात. इथेच विणेकरी वीणा घेऊन उभे असतात, यालाच पहारा असे म्हणतात. दगडी मंडपातून आत गेल्यावर डावीकडे राम लक्ष्मण व उजवीकडे विठ्ठल रखुमाई आहेत. या मंडपातून दोन्ही देवांच्या मधून गाभाऱ्यात प्रवेश करता येतो. गाभाऱ्यात संत सोपानदेवांची समाधी आहे.
जे आता आपण दर्शन घेतलं आतमध्ये जाऊन ते साडेसातशे प्लस वर्ष जुनं मंदिर आहे आणि आतमध्ये खूप भारी वाटलं. फोटो आणि video करायला अलाउड नव्हते म्हणून मी कॅमेरा अर्धवटच बंद केला, बट खरंच खूप छान आहे मंदिर, तुम्ही बघू शकता. शांत वातावरण आहे एकदम, एकदम भारी वाटते बघा. हे कसं आहे इकडे बनवलेलं आहे. इथे जो गारवा आहे ना, वाव. हे मुक्ताबाईंचं मंदिर आहे आणि हे बघा.
येथे श्री संत आदिशक्ती मुक्ताईबाई यांचे मंदिर आहे. मंदिराचा परिसर खूप शांत आणि प्रसन्न आहे. दर्शन घेऊन मनाला मला खूप प्रसन्न वाटले. गाभाऱ्याची प्रदक्षिणा पूर्ण करून पुन्हा सभा मंडपात येताना उजव्या हाताला चिंचेच्या झाडाखाली पादुका लागतात. सोपानदेवांनी ज्या गुहेत समाधी घेतली त्या गुहेचे हे प्रवेशद्वार होते. नंतर हा रस्ता बुजवून त्यावर पादुकांची स्थापना करण्यात आली.
दर्शन घेऊन मी मंदिराच्या बाहेर आलेलो आहे आणि आतमध्ये खूप छान मंदिर आहे. खूप छान वाटलं आतमध्ये मला. पीस बोलतो ना, एक मनाला शांती येते, सेम तसंच फील आहे इकडे. आणि हा तिसरा मंदिर आहे जो मी आज दर्शनासाठी आलेलो आहे आणि प्रत्येक ठिकाणी महादेवाचे पिंड आहे, महादेवाचंच मंदिर आहे. खूप छान वाटलं आणि एकदम मनाला मला काय सांगू तुम्हाला, एकदम भारी वाटतंय. चला तर मग आता मी इथनं निघणार आहे. तुम्हाला हा माझा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये हर हर mahadev लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्लॉग्समध्ये. बाय.